हरे कृष्ण मित्रांनो, आणि आता आपण घेऊयात देवाचे दर्शन, म्हणजेच आपल्या मारुतीरायाचे.
तुला रामाचं वरदान एक मुखान बोला
बोला जय जय हनुमान,
नाथा पांडुरंगा चला भाऊ जन्म जोडा चला जाब आल्या लेखन कशा आमच्या वाटते दूर व्हावे अजून पाण्याचा धंदा जोरात चलावा केल्या कालधंद्याला हे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
बोला जय जय श्री राम अंजनीच्या सुता
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय हनुमान अंजनीच्या.
बोला जय जय हनुमान. तर मित्रांनो, हे आहे आपले सोनानगरमधील दक्षिणमुखी मारुती मंदिर आणि दरवर्षी ह्या आपल्या दक्षिणमुखी मारुती मंदिरामध्ये हनुमान जन्मोत्सव खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. पण दरवर्षी मी असतो मुंबईमध्ये, पहिल्यांदाच मी ह्या वर्षी लातूरमध्ये म्हणजेच आपल्या सोनानगरमधील दक्षिणमुखी मारुती मंदिरामध्ये हनुमान जन्मोत्सव साजरा करत आहे आणि हे माझं पहिलंच वर्ष आहे. आणि हे समोर आहे प्रसाद, महाप्रसाद, आणि खूप छान असा महाप्रसाद ठेवलेला आहे ह्या वर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे. पण ह्या वर्षी म्हणजे कालच पाऊस खूप जोरात पडला, त्याच्यामुळे ही बफे सिस्टम ठेवण्यात आलेली आहे. पण खूपच छान सोय केलेली आहे सर्व भाविकांसाठी. मित्र सुदर्शन डमाले भाजी वाढताना. कशाची भाजी आहे सुदर्शन?
पनीर व्हेज
व्हेज पनीर टिक्का. आणि हे आहेत आपले मित्र आप्पा, मारुतीचे खरे भक्त. आम्ही तर काय कधी कधीच आहेत. आणि आमचे हे अशोकराव, हरे कृष्णा. आणि हे चेतन दादा, देवा ग्रुपचे सदस्य, लातूर देवा ग्रुपचे सदस्य चेतन दादा.
आणि राईस वाढलेला आहे. कुठे गेली तुम्ही?
बराच वेळ झाला, आम्ही सगळेजण मित्र मिळून प्रसाद वितरण करत आहोत, वाटत आहोत आणि आता थोड्या वेळाने सगळे मिळूनच जेवायला बसू, आहे की नाही?
आपल्या चिरडायला आहे, आपा चिडत आहे, आपा नाही म्हणून चिडत आहे.
आणि आमचा आप्पा व्हिडिओ काढताना आम्हाला चिडतोय सगळ्यावरती, कारण आप्पा नाही आहे ना व्हिडिओमध्ये. आणि आमचे सुहास ढमाले,
मी पण इथं आहे.
आमचे मामा भात वाढताना, हा हा आणि आपले मामा ज्यांना वाढण्याचा ज्यांना वाढण्याचा खूपच चांगला अनुभव आहे, आहे की नाही? हॉटेल आज बंद आहे का आपलं?
आज बंद ठेवलंय.
ओके, मग कॅटरिंग इकडेच आहे का आज आपली?
हो, आज इकडे सेवा.
ओके, चांगली गोष्ट आहे. आणि इकडे वाढताना आहेत आपले मित्र प्रतीक भैया आणि आमचे मोरे दादा.
भात देऊ का?
आमचे ढमाले साहेब बघा कसे मोबाईलवर पण बोलतायत आणि वाढत पण आहेत, दोन्ही गोष्टी. सकाळची वेळ आहे त्याच्यामुळे बऱ्यापैकी हनुमान भक्त जे मारुती भक्त आहेत ते उन्हामध्ये सुद्धा बसलेले आहेत. आणि चेतन दादा विचार करतायत की कोणाला काय कमी आहे, सगळं व्यवस्थित. बऱ्यापैकी गर्दी वाढलेली आहे, कारण की आता वाजलेले आहेत जवळपास नऊ सकाळचे. पाऊस पडल्या कारणाने ही बफे सिस्टम करण्यात आली आहे, नाहीतर बसूनच वाढत होते सगळ्यांना. पण पाऊस काल पाऊस पडला रात्री, त्याच्यामुळे ही बफे सिस्टम करण्यात आली आहे. आपले मो अमोल भैया,
हॉटेलच्या पद्धतीनं वाढ, हॉटेलला कसं स्टायलिश मध्ये वाढतात तसं.
कारण त्यांनी आज हॉटेल बंद ठेवलं आहे खास हनुमान जयंतीसाठी. हनुमान जयंतीला इकडे सेवा देण्यामुळे आज त्यांनी हॉटेल बंद केलेलं आहे. मामा आणि हे अमोल दोघे भाऊ आहेत ते
हनुमान भक्त अमोल रोहिते.
रोहिटे.
आणि आपले विवेक भैया
विवेक भैया भात वाटताना दिसत आहेत, हसणं कमी वाढणं जास्त.
बऱ्या बऱ्यापैकी गर्दी कमी झाली आहे आणि आता आपण जेवायला बसूयात सगळे मित्रमंडळी.
हो मामा या की.
या जेवायला. आणि मामा आम्हाला वाढताना बऱ्यापैकी चांगल्यापैकी एकदम
हो, मला खूप आनंद मिळतो.
वाढायला का,
हा
चांगली गोष्ट आहे ना.
मामा, मग पाणी पण आणा ना, पाणी पण द्यायला आनंद भेटेल ना. गेले आठ वर्ष सेवा करतो.
मारुतीला वा.
हो. हा सर, वरण वगैरे द्यायचं का? हो, वरण आहे.
राम राम भाई सारेने आम्ही सगळे आज मारुती मंदिरात महाप्रसादाचा लाभ घ्यायला आलो. सोनानगर सोनानगर मित्रमंडळ सेवाभावी संस्था.
बुंदी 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 या खायला बुंदी.
बुंदी घ्या बुंदी.
इट्टल किराणा दुकानचे वरण टाकी जरा फेमस काय की जरा आता साईज टाकले ते साईज
बोल.
पहिले जामुन होते, हा जामुन संपले, स्वीट होते, स्वीट संपलं, आपल्या बुंदी दिली खायला.
हम्म.
पुलाव पुलाव घ्यायचा का सर? पुलाव सर घ्या की पनीर टाकून पुलाव आहे.
पुरा नाही
बटर पुरी बटर पुरी बटर पुरी.
हनुमान
आणि जेवायला बसलो होतो आम्ही जवळपास पाच सहा जण आणि आता हा बघा किती मोठा ग्रुप झालाय.
जय बजरंग बली, जय हनुमान.
जय श्रीराम.
प्रिन्स दादा दाखवा, प्रिन्स दादा,
प्रिन्स दादा.
प्रिन्स दादा,
एकच दादा, सोनू दादा.
प्रिन्स दादा, आकाश एक दादा, प्रिन्स दादा,
काँग्रेस पार्टीचे
तुटारी तुटारी तुटारी
नाही नाही, भावी नगर सेवक
भावी नगरसेवक
सोनबा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भावी सोनानगरचे भावी नगरसेवक सचिन भैया मेटे यांचं थोड्याच वेळात आगमन झालेलं आहे.
थोड्याच वेळात.
नाही नाही, फोटो काढायला लागतील नगरसेवक झाल्यावर पुन्हा आपल्या भाऊ द्यायचे नाही तर मी वाढत होतो म्हणून तर गाव पाहिजे
चार शब्द, चार शब्द. सचिन भैया मेटे, तुम्ही दोन शब्द मार्गदर्शन करावर, मार्गदर्शन करा की दोन शब्द.
मनोभावना.
हनुमान मंदिरात आला तुम्ही, भावी नगरसेवक.
बोट यायला लागले मग
सर्व सोनानगरवासियांना आणि आपल्या समस्त लातूरकरांना हनुमान जयंतीच्या हार हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ए भाजी नाही आणा काय आणला?
हा धन्यवाद.
बोट दिसाले मध्ये.
ही आकाश भैया, बालाजी गिरमेंटचे ओनर, गिरमेंट. ही सोनानगरचे किंग दिनेश भैया जाधव उर्फ डीजे सॉन्ग. ही कुलस्वामिनी नगरचे विठ्ठल पोझिशन किराणा दुकानचे ओनर.
आकाश भैया, सगळ्यात फेमस व्हिडिओ होणार आहे तुमचा.
ह्या काकाची ओळख नाही. काका आल्याबद्दल धन्यवाद. अं, आमचे रा राम भैया इस्त्री वाले. जेवण झालं बा?
हनुमान जयंतीचा हा म्हणजे हनुमान जन्मोत्सवचा हा व्हिडिओ खूप छान असा झाला. तर आजचा हा ब्लॉग इथेच संपूयात आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.